भारतावर मुघलांनी तीनशे वर्षापेक्षा जास्त काळ राज्य केलं. तसं म्हणावं लागेल, आक्रमणकाऱ्यांपैकी हिंदुस्थानावर सर्वात जास्त काळ सत्ता मुघलांची राहिली. तसं इतिहास मुघलांशिवाय अधुराच म्हणावा लागेल. बाबरपासून ते बहादूर शाह जाफरपर्यंत दिल्लीच्या गादीवर मुघलांनी आपली सत्ता गाजवली. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे मुघल भारतात आले कसे? भारतात दख्खनकडे मराठे व उत्तरेकडे राजपूत, दक्षिणेकडे विजयनगर साम्राज्य यांच्या सत्ता असतानाही मुघलांनी एवढी वर्ष भारतात सत्ता का स्थापन केली? सर्वात प्रथम बाबर भारतात आला. त्याचं खरं नाव होतं जहीर उद्दीन मोहम्मद. तसं तर बाबरला तैमूर खान व चंगेज खानचं वंशज मानलं जातं. तो त्याच्या काजिकस्तानच्या शासक काजिकस्तानचा शासक बनला होता, परंतु त्याच्यावर त्याच्या जवळच्या लोकांनी विरोध केला. तसं त्याने अफगाणिस्तानची काबूलवर आपली हुकूमत सुरू केली. ते पंधराशे चारमध्ये त्याला आपल्या साम्राज्याचा विस्तार करायचा होता. त्यासाठी त्याच्याकडे पुरेसा द्रवसाठा नव्हता, म्हणून त्याने लूट करण्याच्या हेतूने भारतात घुसण्याचा प्रयत्न केला. कारण त्याला समजलं होतं या काळात भारत सर्वात जास्त धनसंपत्तीवाला देश आहे, म्हणूनच थोडक्यात सोने की चिडियावाला देश. तसं पंधराशे पंचवीसमध्ये बाबरने भारतात प्रवेश करण्याच्या योजना आखल्या व भारतावर राज्य करण्याच्या हेतूने तशी पहिल्यांदा त्याने आक्रमणे केली, ती लुटण्याच्या हेतूने. सिंधू नदी ओलांडून तो हरियाणातील कुरुक्षेत्र समजलं जाणाऱ्या पाणीपत या ठिकाणी पोहोचला. तसा त्याचा पहिला मुकाबला झाला. पाणीपतमध्ये तशा एकूण तीन लढाया झाल्या होत्या. या सर्वांचे स्वतःचे असे महत्त्व आहे. परंतु मुघल शासक बाबर आणि लोधी साम्राज्य यांच्यात एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीस रोजी झालेली पहिली लढाई ही इतिहासाच्या पानामध्ये सर्वात महत्त्वाची लढाई मानली जाते. या लढाईने मुघल साम्राज्याची स्थापना भारतात केली. असे म्हटले जाते की या युद्धात भारतामध्ये प्रथमच गन पावडर, फायर आर्म्स आणि फील्ड आर्टिलरीचा वापर करण्यात आला. त्यामुळे बाबरपेक्षा कितीतरी पटीने मोठे सैन्य असूनही लोधीच्या सैन्याचा पराभव झाला. या युद्धात उतरताना इब्राहिम खान लोधीने प्र लोधीकडे प्रचंड सैन्य होते, पण इतिहासकार त्या सैन्याला सैन्य म्हणत नव्हते, तर सैन्य म्हणजे सैन्याची यात्रा भरल्यासारखे वाटत होते. तसं युद्धात ते सिद्धही झालं. त्या युद्धात एवढ्या मोठ्या तोफा वापरल्या गेल्या, तोफेचा आवाज इतका मोठा होता की त्याने इब्राहिम खान लोधीच्या हत्तींना घाबरवलं आणि त्या लोधींच्याच माणसांना हत्तीने पायाखाली तुडवलं. या युद्धात बाबरने प्रथमच सादर केलेली नवीन युद्धनीती तुलुंगमा आणि आरबा होती. तुलुंगमा येथे संपूर्ण सैन्य डाव्या, उजव्या आणि मध्यभागी अशा तीन तुकड्यामध्ये विभागले गेले. डावे आणि उजवे विभाग पुढे फॉरवर्ड आणि रिव्हर्स अशा पद्धतीत विभागामध्ये विभागले जात होते.
त्यामुळे लहानसे सैन्य शत्रूला चारही बाजूंनी घेरण्यात यशस्वी येत होते. सेंटर फॉरवर्ड डिव्हिजनमध्ये अरबाज प्रदान केले गेले होते, जे शत्रूला तोंड देऊन एकमेकांना दोरीने बांधले होते. युद्धातच इब्राहिम खान लोधी मारला गेला. बाबर हा काबुलिस्तानचा तैमुर्दी शासक होता आणि त्याने पंधराशे सव्वीसमध्ये दिल्लीच्या सुलतान इब्राहिम लोधीच्या प्रचंड सैन्याचा पराभव केला. तसं नोव्हेंबर पंधराशे सतरामध्ये वडील सिकंदर लोधी यांच्या निधनानंतर पहिल्यांदा इब्राहिम लोधी दिल्लीच्या गादीवर बसला होता. या काळात भारत देश खूप अस्थिरता आणि अराजकतेच्या काळातून जात होता आणि परस्पर मतभेद आणि वैयक्तिक स्वार्थामुळे दिल्लीतील सत्ता अधिकाधिक निष्क्रिय जातो झाली होती. या प्रतिकूल परिस्थितीमुळे अफगाण शासक बाबरला भारतावर आक्रमण करण्याची इच्छा निर्माण झाली. पाच जानेवारी पंधराशे सव्वीस रोजी तो आपल्या सैन्यासह दिल्लीवर हल्ला करण्यासाठी पुढे सरसावला. बाबरला रोखण्यासाठी सु सुलतान इब्राहिम खान लोधीने शकदार हमीद खानला त्याच्या सैन्यासह मैदानात पाठवलं. बाबरने आपला मुलगा हुमायूला हमीद खानशी लढायला पाठवलं. हुमायूने आपल्या बुद्धीने आणि सामर्थ्याने पंचवीस फेब्रुवारी पंधराशे सव्वीस रोजी अंबाला येथे हमीद खानचा पराभव केला. यानंतर दुसरी लढाई अंबाला खा अंबालाजवळील शहाबाद मारकडा येथे सुलतानाच्या बाजूने दौलत खान लोधी आणि बाबरच्या बाजूने मेहंदी ख्वाजा यांच्यात झाली, ज्यात मेहंदी ख्वाजा जिंकला. सुलतान इब्राहिम लोधीच्या सैन्याची मुख्य शस्त्रे म्हणजे तलवार, भाला, काठी, कुऱ्हाड, धनुष्यबाण इत्यादी होतं. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे सुलतानच्या सैन्यात एकता नसल्यामुळे आणि सुलतानच्या अदु अदूरदर्शीपणामुळे परिस्थिती गंभीर झाली. बाबरच्या सैन्यात त्यावेळी सुमारे बारा हजार ते पंचवीस हजार सैनिक आणि वीस फील्ड तोफा होत्या, तर लोधीच्या सैन्याची संख्या सुमारे एक लाख तीस हजार होती. त्यापैकी एकूण लढाऊ सैनिकांची संख्या सुमारे एक लाख ते एक लाख दहा हजार होती. यासोबत किमान तीनशे हत्तींचा वापर लोधीने युद्धात केला होता. या युद्धात तेथील हिंदू राजे आणि रजपूत तटस्थ राहिले, पण ग्वाल्हेरचे काही तोमर राजपूत इब्राहिम लोधीच्या बाजूने लढले. या युद्धात इब्राहिम लोधी आणि त्याचे पंधरा हजार सैनिक मारले गेले. या लढाईने बहलूल लोधीने भारतात स्थापन केलेल्या लोधी घराण्याचा अंत झाला आणि बाबरने हिंदुस्थानावर आपला कब्जा करायला सुरुवात केली. तसं पुढे त्याने दिल्ली आणि आग्रा येथे हस्तक्षेप करण्यास सुरुवात केली. अशा प्रकारे भारतात मोगलांच्या सैन्याची मुळं रोवली गेली, ती पुढच्या कित्येक वर्षापर्यंत व कितीतरी मुघल शासकांनी भारतावर आपली हुकूमत गाजवली. सतराशे सातमध्ये औरंगजेबच्या मृत्यूनंतर मुघलांच्या सत्तेचा अस्ताला सुरुवात झाली. या हिंदुस्थानावर शेवटचा मुघल शासक म्हणून सात नोव्हेंबर अठराशे बासष्ट रोजी बहादूर शाह जफर याचे निधन रंगून, बर्मा येथे झाले.